रावेर येथील ख्यातनाम हृदयरोग तज्ज्ञ doctor दत्तप्रसाद दलाल व त्यांच्या सुविद्य पत्नी doctor मीनल दलाल यांनी आपल्या लग्नाचा 24वा वाढदिवस आगळ्यावेगळ्या पद्धतीने म्हणजे गोशाळेमध्ये गोपूजन करून साजरा केला. याबाबत शहर आणि परिसरात याबाबत कौतुकाची चर्चा होत आहे. रावेर येथील 20 वर्षांपूर्वी स्थापन झालेल्या श्रीकृष्ण गोशाळेत doctor दलाल दाम्पत्याने दुपारी गोपूजन केले. यावेळी त्यांनी गोशाळेला 5000 रुपयांची देणगीही दिली. doctor रंजना अकोले, मंगला कवडीवाले, सुनील अग्रवाल, विशाल अग्रवाल, सुधाकर महाजन, अमोल पाटील, भूषण कासार, भास्कर बारी यावेळी उपस्थित होते. पंडित कपिल दुबे यांनी पौरोहित्य केले. या गोशाळेतील गायींसाठी चाऱ्याची आवश्यकता आहे. भाविक आणि दानशूर दात्यांनी मदत करण्याचे आवाहन गोशाळेच्या कार्यकारी संचालकाने केलेले आहे.
आज आमच्या लग्नाचा 24वा वाढदिवस आहे आणि हिंदू धर्मात गोपूजेचं आणि गोमातेचं खूप महत्त्व आहे. ते लक्षात घेऊन एक नवीन उपक्रम सुरू करायचा म्हणून आम्ही आज श्रीकृष्ण गोशाळा रावेर येथे आलेलो आहोत. आणि खर्च तर इतर ठिकाणी भरपूर होत राहतात, पण इथे ह्या दृष्टीने आपण कधी खर्च करत नाही आणि गोमातेसाठी हा खर्च आपण खर्च म्हणता येणार नाही, एक आपला छान उपक्रम आहे. आणि ही सुरुवात सेवा म्हणून आम्ही ही आजपासून सुरू करत आहोत आणि ही दरवर्षी अशीच सुरू राहील आमची. आणि यापासूनच आज आपल्या शहरात जे गोशाळा आहे याला बाकीचे खर्च वगैरे खूप असतात, चारा, पाणी, मेहनत असते, बाकीचं असतं, तर ते सगळं व्यवस्थित चालावं म्हणूनसुद्धा बाकीच्यांनीसुद्धा यासुद्धा माझ्या उपक्रमाचा थोडंसं फॉलो करावा, त्याचं अनुकरण करावं. दरवर्षी आपण प्रत्येकाच्या घरात काही निमित्त असेल, जन्म, मृत्यू असेल, वाढदिवस असेल, लग्नाचं ॲनिव्हर्सरी असेल, घरात 4-5 लोक तर आपण असतोच, तर प्रत्येकाने एकेकाने जरी केलं तर मला वाटते आपली गोशाळा ही याच्यापेक्षा 4 पट वाढेल आणि कधी आपल्याला कशाची कमतरता भासणार नाही. इथे येऊन खूप छान वाटलं आम्हाला आणि आम्ही आज इथे आमचा लग्नाचा वाढदिवस साजरा केला आहे.
गावों में अग्रसंतु गाव में संत पृष्ठता गाव में वृद्ध्यम नित्यम गवाम मध्ये वसाम्यहम. भगवान दत्तात्रेयांच्या मागे गाय असते, भगवान श्रीकृष्णाच्या मागेही गाय असते. गो हे पृथ्वीचं रूप आहे, हे धर्माचं स्वरूप आहे. रामोही धर्मान विग्रह साधू सत्य पराक्रम. अशा प्रकारे रावेर शहरामध्ये 2004ला 3मध्ये 2000 अलकाश्री यांची रामकथा झाली. त्याच्यात त्यांनी घोषणा केली की रावेरला गोशाळा बनवा. त्यांच्या मार्गदर्शनाखाली 2004मध्ये सुनील शेठ अग्रवाल, अनिल शेठ अग्रवाल, विशाल अग्रवाल, संतोष शेठ अग्रवाल यांनी ही जमीन दिली. त्याच्यानंतर आमच्या सुमिरन रामायण मंडळातर्फे 2004ला गोशाळेची स्थापना झाली. आज या गोशाळाला 20 वर्ष पूर्ण होत आहे. म्हणून सर्व शेतकऱ्यांना मी आव्हान दिल की चारा पाणी आपला वाढदिवस आज दत्तप्रसाद दलाल doctor आपल्या लग्नाचा वाढदिवस गोशाळेत हे साजरी करत आहे. अशा प्रकारची प्रेरणा सर्वांना प्राप्त हो आणि गोमाताची सेवा हो. गो हे भगवंताचं पृथ्वी, गो ध्वज देनु देव हितकारी, कृपा सिंधू मानुस तनुधारी. गोच्या रक्षणाकरता भगवंताने अवतार घेतला. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानाम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. कोणताही प्राणी असो त्याची विष्ठामूत्र पवित्र नसते, पण गोमाताची विष्ठाही पवित्र आहे आणि गोमूत्रही पवित्र आहे. कॅन्सरसारखे रोग गोमूत्राने दूर होतात. अशा प्रकारचं रावेर नगरीत श्रीकृष्ण गोशाळा लक्ष्मण चैतन्य बापू यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत आहे. सध्या.